तर इथं ग्रेव्ही तयार करायचं चालू आहे आणि इकडं कुकरला ना छोले लावल्यात. आणि हे बघा ग्रेव्हीचं किती लागलंय सगळं बघायला. आणि इथं खपली गहू भिजत घातलेत खिरीसाठी, तर खपली गव्हाची खीर करायची. तर छोलेची भाजी केली आहे बघा आणि भाजी तयार झाली आहे. तर रात्री ना भिजत घातले होते छोले आणि कुकरला शिजवून घेऊन नंतर फोडणी टाकली ग्रेव्ही वगैरे आपली कांदा टोमॅटोची करून. आणि आता माझ्या चालल्यात चपात्या करायच्या, तर चपात्या पण आपल्या होत आलेल्या आहेत. आणि आज नेमकी लाईट गेली आहे, सकाळी 10 वाजल्यापासून जे पाऊस चालू आहे ते पाऊस अजून थांबायला झालाय. तर भरपूर थोड्याशा जास्त करायच्या होत्या म्हणून म्हटलं खालीच गॅस घेऊन करूया. आणि इकडं कुकरला ना तर गव्हाची खीर करायची आहे म्हणून गहू ना खपली गव्हाची म्हणजे, तर गहू आता आपले शिजलेत, तर गूळ वगैरे सुद्धा बारीक करून ठेवलाय. तर आता गहू शिजून तयार झालेत, फक्त गूळ वगैरे वेलदोडे वगैरे घालून सगळं खीर आपली तयार व्हायची. आणि आता लाईट एक गेले, नंतर पापड वगैरे पण थोडेसे तळायचे आणि भात करायचा राहिलाय. तर असा आजचा स्वयंपाक करायला लागली मी. तर संध्याकाळी आज म्हणलं कन्यापूजन, तर सकाळी कसं सगळ्या मुली शाळेत जातात, मुलं कोण घरात नसतातच, मग म्हणलं आपलं संध्याकाळीच करू. तर काल 2 दिवस अगोदरच मी सांगून ठेवलं होतं. तर अक्षूच्या मैत्रिणी आहेत, अनुची पण मैत्रिणी येणार आहे. <laughs> होय नाही? अनुच्या मैत्रिणीचं नाव काय आहे? काय आहे बरं? काय माहिती म्हणते बघ. <laughs> तर आता असं चाललंय माझं. तर दुपारपासूनच ना म्हणलं स्वयंपाकाला घालावं, तर स्वयंपाक झाला तयार की आपल्याला पण तयार होऊन नंतर मग पूजन वगैरे म्हणा, तर ते सगळ्याला आपल्याला परत थोडासा वेळ लागतो राहायला. आणि मी दिलंय टाइम 7चं, तर आता कधी येतात बघूया. तर ट्युशनला पण काय काय जाणारे आहेत, मग त्यांना म्हणलेत लवकर येतो म्हणून, तर आता बघू, चालली आता तयारी. तर आता चपात्या करून झाल्या आणि आता म्हणलं चला आता आपण चहा करून थोडा पिऊया आणि नंतर मग बाकीचे राहिलेले कामं करूया आता. तर कुकर पण ना थंड व्हायचा आहे अजून, तर वरती उचलून ठेवलाय. आणखीन मग आता मी पापड तळणार आहे. तर मुलांना चटपटीत थोडंसं आवडतं, मग म्हणलं आता पापड काल आणले होते, तर हे उडदाचेच ना, उडदाचेच आहेत पण जे छोटे छोटे असतात ना, तर कॉईन पापड नाव आहे याचं. तर कॉईन सारखे असे छोटे आहेत त्यामुळे तसं नाव आहे वाटतं याचं. मला पण माहित नव्हतं, याच्यावर लिहिलेलं आहे, मी पण आत्ताच मला माहित झालं की कॉईन पापड म्हणते त्याला.
तर लग्नात वगैरे अशा असतात बघा छोटे हे पापड. तर हे तळायचे आणि थोडंसं चाट मसाला वगैरे टाकलं की चटपटीत आपलं छान लागतं. मग म्हणलं मुलं खातील आपली तोंडी लावायला जेवताना. तर आता चहा घेतो आम्ही. पाऊस तर काय थांबायचा आज नाव घेणं झालं. आज काय झाले काय माहिती, सकाळपासून पाऊस चालूच आहे. अनुच इथं खेळायचं चालू आहे आणि अनुला थोडासा ताप पण आलाय आज. आम्ही त्यामुळं पाऊस होता त्यामुळं नव्हतंच जाणं शाळेत शक्य आणि त्यात नेमका ताप पण आला, त्यामुळं मग काय नाहीच. तर बघा, चपाती अशा मी भरून ठेवल्यात डब्यामध्ये. तर आता चपात्या वगैरे झालेल्या आहेत, झाकण लावलं तेवढं राहिलं. तर गरम गरम आहेत म्हणून ह्याच्यात ठेवल्या होत्या, आता डब्यात ठेवल्या भरून. इथं तळून झालेत आणि हे बघा, तर खूप छान असं ना शिजलंय आपलं एकदम गिर्र असं चांगलं गहू फुटलाय, अगदी छान शिजलंय. आणि लाईट नसल्यामुळे वेलदोडे ह्याच्यात बारीक करायचं चालू आहे आणि अनुचं पापड खायचं. तर आता गूळ घालून ना शिजवून घेणार आहे. थोडंसं पाणी गरम करून घालणार आहे, का तर पाणी पूर्ण हे झालंय ना आपलं. थोडं पाणी गरम करून घालणार आहे, पाणी कमी झालंय त्यामुळे. तर गूळ मगाशी चिरून ठेवला होता. आपल्याला केवढं गोड पाहिजे तेवढं. तर गूळ घालून घ्यायचं. आणखीन गुळाचं आणखीन पाणी होतंयच. तर हे वेलदोडे वगैरे ना आणि खोबऱ्याचे काप घालून चांगलं आपल्याला शिजवायचं, म्हणजे चांगली अगदी खीर होती. थोडंसं अजून घालणार आहे गूळ, कमी वाटायला लागलं. तर सुकच खोबरं ना पातळ काप करून टाकायला लागले आता. ओला नारळ काय नाही आहे, ओलं खोबरं म्हणजे. तर आता मग टाकूया हेच. तर पातळ काप केल्यामुळं काय शिजतंय लगेच ते. असं खिसून पण टाकणार आहे खोबरं. तर सुकं खोबरंच खिसून थोडं टाकलंय. तर साखर वेलदोडे बारीक केलेलं आहे. तर साखर जास्त आहे त्यामुळे जास्त थोडंसं मी टाकलं. आणि खीर म्हणल्यानंतर तूप तर पाहिजेच. तर तूप पण आत्ताच टाकले थोडं मी, नंतर आपण वाढतो त्यावेळेला पण टाकायचं. आता थोडं टाकूया, तर टेस्ट खूप छान येते त्यामुळे.
जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वस्ती व्यापक रूपे तू सुलसूक्ष्मी जय देवी जय करिवीर पूर्वात्मी सुरवरमुनी माता पूर्वरदायनी कांता कमलाकडे जठरी जन्मविला दाता सहस्रीवदनी भूधरण पुरे गुणगाता जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वस्ती व्यापक रूपे तू सुलसूक्ष्मी जय देवी जय ताराशक्ती अगम्य शिवगंगा गौरी सांख्यमंती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निर्विजा निर्वागमसारी प्रकटे पद्मावती निर्धर्माचारी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी जय देवी जय अमृत भरते सरते अघुरते वारी मारी दुर्कट असुरा बहु वारी माया परिवारी हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी जय देवी जय चतुरानने कुशिता कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजबाई कुसोनीच्या मातळी पदसमीक्षाळी मुक्तेश्वर नागर शिवसागर बाळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी जय देवी जय देवी. आवाहनं न जानामि जानामि तवार्चनं पूजा चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर मन्त्रेणं क्रियाहीनं भक्तीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्ण तदस्तु मे अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निश मया ध्यायोमिति मम क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसंपत्ती पुनश्च तव दर्शनात्. तर स्वयंपाक तर सगळा झाला आणि मी पण आज तयार झाले. तर आज हिरवा कलर होता, हिरवी साडी नेसली. तर सकाळपासून कामात होते, मग काय आवरलंच नव्हतं. आत्ता आवरलं स्वयंपाक झाल्यानंतर. तर 6 6:30 झाले. तर सगळा स्वयंपाक वगैरे आपला तयार आहे. मी 7चं टायमिंग दिलेलं आहे. तर त्या मुलींची ट्युशन पण 7ला सुटते, मग येतो म्हणल्यात. आणू पण इथं तयार झाली आहे. आणि आपण गव्हाची खीर केलेली होती ना, तर म्हणलं नैवेद्य आता वैभव लक्ष्मीला पण गव्हाच्या खिरीचा आधीच मान असतो, आज आणायची शुक्रवार झाली. मग पूजा वाचली. तर मला आज म्हणजे माहित नव्हतं की पूजा मांडतात आज का नाही काय, पण मला आता शेजारच्या ताईंनी सांगितलं की आज तर उलट मान असतो, आज पूजा करायचीच असते वैभवलक्ष्मीची. तर मला माहित नव्हतं, त्या म्हणल्या म्हणून मग मी पण आज पूजा केली. म्हणजे माझी नेहमीच असते, तुम्हाला माहितीच असेल, माझे जे नेहमी ब्लॉग बघतात त्यांना माहिती आहे. आणि असाच नैवेद्य वगैरे दाखवला. तर आपल्या सगळ्या कन्या पूजनाला आता सगळ्या येतील कन्या. तर आता आपण ती बाकीची सगळी मी तयारी करून घेते. तर ताटं वाट्या सगळं काढून ठेवलंय पुसून वगैरे, ते आल्या की मग आपण वाढायचं लगेच. तर ना मुलींना मी देण्यासाठी पेन आणले. तर असं काहीतरी वस्तू म्हणलं पेन आवडते. तर ना काल मी 2 पाकिट आणली होती, आणताना काही घेतलं आणि टाकलं ट्रॉलीत, काही नीट बघितलं नाही. तर ह्यामध्ये आहेत बरोबर 5 बरं का, आणि ह्यामध्ये 4च पेन होते. आणि काल बघितलंच नाही मी, तर काही बघितलंच नाही. तर अक्षून ना परत आणल्यानंतर काय आणले बघू, काय आणले म्हणून बघायला गेले, तर ह्यात बघा 4 पेन होते आणि तिनं बघितलं, मी काल काय बघितलंच नव्हतं, त्यामुळं आता काय माघारी पण देता येत नाही आणि काय नाही. तिथंच बघून चेक करून घ्यायला पाहिजे होतं, पण कसं काय आम्ही पण बघितलं नाही. आणि घाईत घाईत कसं त्यांना पण दुकानात जायचं होतं, पटकन घेतलं नाही आलो. माझं तर काही लक्षच नव्हतं. तर आता असू दे, एक पेन काय काढलाय का काय कमी कसं काय काय माहित काय झालेलं आहे. असू दे आता, म्हणलं काय हरकत नाही. काय हा द्यायचं, तुला पण द्यायचं. थांब, विवान तर आलाय, आता बाकीची सगळी यायचे आहेत.
तिला
हा
तिला म्हणू का ये म्हणून?
तुझ्या बॅग तर ठेवून येऊ दे की.
तीच त्यावर.
अनु पण तयार झाली आहे. <laughs> आणि बघा गाय पण आली आणि आपल्या कन्या पण आल्या, तर किती सौभाग्याची गोष्ट आहे ना. तर मनानं तिने असू दे, दार उघडा असू दे, थांब. तर गाय आली बघा किती छान ना. तर गाईला अगोदर मी नैवेद्य देते. अजून चपाती थोडी आणायची नाही होय.
काम किती पडलं?
अजून.
राहू दे. तर अगदी बोलवल्यासारखं गाई आली, किती छान वाटलं ना. तर करेक्ट म्हणजे किती सौभाग्याची गोष्ट आहे ना. या ना.
हे बघ इकडे बघ, इकडे बघ.
आत्ता हेच ना कन्यापूजन वगैरे छान असं झालं आणि नंतर आमची पण जेवणं झाली. लाईट गेल्यामुळं ना काय ब्लॉग करता आला नाही, तर त्या छानपैकी जेवण करून मग त्या गेल्या. आणि पाऊस पण नव्हता, त्यामुळं काय एवढं अडचण आली नाही. तनू त्यांना सोडून आली, मग आम्ही जेवण केलं. आणि अक्षूचा आणि अनुचा अभ्यास चालू आहे. तर अनुला पण पेन दिला ना सगळ्यांबरोबर, मग आता तिला काय अभ्यास करू वाटायला लागला. आता पेन दिलाय नवीन म्हणल्यानंतर अभ्यास झाला पाहिजे का नाही. तर काहीतरी गोल काढ, एक काढ असं चालू आहे अनुचं, होय का नाही? आवडला ना पेन?
तर असा छान आजचा दिवस छान असा गेला. आणखीन आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगाल. <laughs> लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना. तर दांडियाच्या इथे ना मला ह्या गोड सबस्क्रायबर चिमुकल्या भेटल्या होत्या, पण घाई गडबडीत मी त्यांना नाव विचारलंच नाही. आवाज तिथं खूप मोठा गाण्यांचा डीजेचा होता. त्यांनी जर माझा हा ब्लॉग पाहत असतील तर कमेंटमध्ये कृपया प्लीज त्यांनी नाव सांगावं मला.